धर्मवीर 2नी महाराष्ट्रामध्ये आता मोठं वादंग उभं केलंय. त्याचं कारणही तसंच आहे. धर्मवीर 2 या पिक्चरच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांना प्रोजेक्ट करण्याचा कार्यक्रमच हा पिक्चर म्हणजे आहे. खरं तर विधानसभा निवडणूक 2024ची प्रचार सभा म्हणायला हरकत नाही असा हा पिक्चर तयार करण्याचा प्रयत्न झाला आहे, ज्यामध्ये राज ठाकरे कसे शिवसेनेचे वारस होते म्हणजे उद्धव ठाकरे कसे नाही हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर एकनाथ शिंदे कसे हिंदुत्ववादी आहे, आनंद दिघे असते तर त्यांचे विचार महाविकास आघाडीबद्दल काय असते आणि एकूणच बाळासाहेब ठाकरे यांची इमेज छोटा करण्याचा प्रयत्न या पिक्चरमधून होतोय असाही आता आरोप या पिक्चरवरती होतोय. परंतु याच्यानंतर पुन्हा एकदा जो वाद उभा राहिला आहे तो संजय शिरसाटांच्या वक्तव्यातून राहिला आहे आणि ते वक्तव्य म्हणजे आनंद दिघे यांचा घात झालाय आणि त्याबद्दल अख्खा ठाणे जाणून आहे असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आनंद दिघे यांचा मृत्यू संशयाच्या भोवऱ्यात आलाय. खरं तर आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दल वारंवार संशय व्यक्त केला जातो, वारंवार आरोप वक्तव्य केल्या जातात, परंतु त्यातील पुरावे मात्र कोणीही देत नाही आणि नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं हेही कोणी पूर्ण सांगत नाही. तर एकूणच आनंद दिघे यांच्या मृत्यूपूर्वीच्या 2 दिवसांपासून काय काय घडलं होतं तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. खरं तर आनंद दिघे यांचा मृत्यू 26 ऑगस्ट 2001 रोजी झाला. त्याआधी म्हणजेच 24 ऑगस्टला मुंबईमध्ये वेगवेगळ्या घरोघरी सार्वजनिक ठिकाणी गणपती बसलेले होते आणि या गणपतींच्या आरतीला आनंद दिघे यांना ठिकठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. खरं तर 24 ऑगस्टच्या सकाळपासून आनंद दिघे पायाला भिंगरी बांधून निघालेले होते. ते 25 ऑगस्टच्या पहाटेपर्यंत आनंद दिघे हे वेगवेगळ्या गणेश मंडळांमध्ये वेगवेगळ्या घरी आरतींना जात होते. त्यानंतर 25 ऑगस्टच्या पहाटे आनंद दिघे यांच्या गाडीचा एका बसला धडकून अपघात झाला, परंतु या अपघातामध्ये सुदैवाने आनंद दिघे यांना कुठलीही हानी झालेली नव्हती. त्यानंतर आनंद दिघे यांना ठाण्यातील सिंगानिया हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. ॲडमिट केल्यानंतर एक छोटीशी सर्जरी, शस्त्रक्रिया देखील त्यांच्यावरती करण्यात आली आणि आनंद दिघे अगदी चालते बोलते आणि व्यवस्थित होते. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये अजून एक गोष्ट होती, ती म्हणजे आनंद दिघे यांना या आधीही काही वेळा दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं होतं. त्याचं कारण होतं त्यांचे हार्ट इश्यूज. आनंद दिघे यांना हृदयरोग होते आणि त्यामुळे त्यांना कधीकधी अस्वस्थ वाटायचं आणि त्यामुळे ते ॲडमिट देखील व्हायचे.
परंतु आनंद दिघे हे हॉस्पिटलमध्ये रमत नव्हते, पूर्ण ट्रीटमेंट घेत नव्हते आणि मनात आल्यानंतर हॉस्पिटलमधून निघून जायचे असं त्यांचे निकटवर्तीय त्यावेळेस कंप्लेंट करायचे. आता आनंद दिघे दवाखान्यामध्ये होते, त्यांच्यावरती सर्जरी झालेली होती आणि त्यानंतर आनंद दिघे सगळ्यांना भेटत होते. वेगवेगळे शिवसैनिक, शिवसेनेचे वेगवेगळे नेते आनंद दिघे यांना हॉस्पिटलमध्ये येऊन भेटत होते. 26 ऑगस्टला कित्येक कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची रीघ दवाखान्यात लागलेली होती. ठाणेकरांना उत्सुकता होती ती आनंद दिघे यांच्या डिस्चार्जची आणि आनंद दिघे यांना सुट्टी होणार आहे आज असं दवाखान्यातून सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे ठाण्यामध्ये एक नवचैतन्य होतं. आनंद दिघे यांच्यावरती कुठलंही आता संकट नाही आणि सुट्टी होणार आहे, त्यामुळे शिवसैनिक अत्यंत आनंदात होते. त्यानंतर राज ठाकरे हे सिंगानिया हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. त्यानंतर आनंद दिघे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये संवादही होतो, त्यांच्या गप्पाही होतात आणि राज ठाकरे तिथून निघतात. राज ठाकरे तिथून निघत असताना तिथे नारायण राणे येतात आणि नारायण राणे आनंद दिघे यांना भेटायला जातात. राज ठाकरे हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यानंतर साधारणतः 15 ते 20 मिनिटांच्या नंतर अशी बातमी येते की आनंद दिघे हे गेलेत. शिवसैनिकांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये आधी काय घडलं होतं तर साधारणतः 7:15 वाजता संध्याकाळी 26 ऑगस्टच्या आनंद दिघे यांना पहिला हार्ट अटॅक येतो आणि त्यानंतर पुढच्या 10 मिनिटांमध्ये दुसरा सिव्हिअर अटॅक येतो आणि डॉक्टरांनी केलेल्या शर्थीच्या प्रयत्नानंतरही आनंद दिघे वाचत नाही. या वेळेला तिथे नारायण राणे उपस्थित होते. नारायण राणे यांनी बाळासाहेबांसोबत फोनवरूनही चर्चा केलेली होती आणि डॉक्टर मांडके यांना पाठवण्याची विनंतीही केलेली होती. त्यानुसार डॉक्टर मांडके यांच्याशी बाळासाहेबांचं बोलणंही झालेलं होतं, परंतु डॉक्टर तिथे पोहोचण्याआधीच आनंद दिघे गेलेले होते. नारायण राणे यांनीच त्यावेळेला असं सांगितलेलं होतं की आनंद दिघे यांना भेटणारा शेवटचा व्यक्ती मीच आहे. आणि त्यावेळेला आणि 2019मध्येही नारायण राणे यांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं की आनंद दिघे यांचा मृत्यू हा घातपात नाही, मी स्वतः त्यांना भेटणारा शेवटचा व्यक्ती होतो, त्यांना अचानक हार्ट अटॅक आला आणि ते गेले. हे खुद्द नारायण राणे यांचं वक्तव्य आहे. परंतु त्यांच्याच मुलाने याच मृत्यूवरती बोट ठेवलेलं होतं. मातोश्रीपेक्षा आनंद दिघे मोठे होत होते, बाळासाहेबांपेक्षा आनंद दिघे मोठे होत होते आणि बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्यामध्ये स्पर्धा होती आणि या स्पर्धेतून आनंद दिघेंचा घात झालाय असं खुद्द नारायण राणेंच्या पुत्राने म्हटलेलं होतं. आणि त्याही नंतर नारायण राणेंनी मात्र असं काही घडलेलं नाही हे सांगितलं होतं.
परंतु ज्या वेळेला एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेला नारायण राणे यांनी एक ट्विट केलेलं होतं आणि त्या ट्विटमध्ये असं होतं, बरं झालं एकनाथ, योग्य वेळी योग्य निर्णय घेतलास, नाहीतर तुझा देखील आनंद दिघे झाला असता. म्हणजे एकूणच नारायण राणे यांनी याच गोष्टीमध्ये जवळपास तीनदा आपली भूमिका बदलली आहे. जेव्हा 2001 मध्ये हे घडलं होतं तेव्हा नारायण राणे मातोश्रीच्या बाजूने होते. जेव्हा त्यांनी शिवसेना सोडली तेव्हा ते आनंद दिघेंचा घातपात झाला म्हणत होते. 2019 मध्ये घातपात नाही झाला म्हणत होते आणि जेव्हा 2021 मध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडली तेव्हा ते पुन्हा एकदा घात झाला असं म्हणत होते. एकूणच या सगळ्या गोष्टींबद्दल एवढा संशय व्यक्त केला जातो. त्याचं कारण मूळ म्हणजे हे होतं की दवाखान्यातून सुट्टी होण्याच्या काही वेळेआधी आनंद दिघे यांना सिव्हिअर हार्ट अटॅक आला आणि ते गेले. त्यानंतर त्या हॉस्पिटलला आग लागली आणि हॉस्पिटलला आग लागल्यानंतर नेमकं आनंद दिघेंचा मृत्यू कशामुळे झाला याचे तपशील आणि रिपोर्ट कोणालाही मिळाले नाही. नेमकं धर्मवीर पिक्चरच्या एंडमध्ये सुद्धा याच गोष्टीवरून संशय व्यक्त करण्यात आला होता आणि म्हणून आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दल वारंवार संशय निर्माण केला जातो. खरं तर अपघातामध्ये आनंद दिघे जातील असा तो अपघात नव्हता, परंतु हार्ट अटॅकने ते गेले असं त्यावेळच्या सगळ्या पत्रकारांनी दिलेल्या बातम्या देखील उपलब्ध आहेत. असं असताना देखील फक्त राजकारणाच्या फायद्यासाठी, निवडणुकीच्या स्वार्थासाठी महाराष्ट्रातील वातावरण पेटवल्या जाते की काय अशी शंका आता या सगळ्या गोष्टींमधून येते. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.